मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन तर्फे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा खूप सारा आनंद घेचाल. तर मित्रांनो, आता आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय हा अत्यंत गंभीर, सेन्सिटिव्ह, सिन्सिअरली आणि अत्यंत महत्त्वाचा विषय. खरं तर हे प्रकरण महाराष्ट्रामध्ये इतकं भयानक पद्धतीनं वातावरण तापवल असं सुरुवातीच्या काळात वाटलं नव्हतं, परंतु सर्वपक्षीय लोकांनी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणावरती प्रकाश टाकायला सुरुवात केली आणि संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये सर्वपक्षीय लोक एकत्र आल्यामुळं सरकारचाही नाईलाज झाला आणि सरकारला याच्यामध्ये पावलं उचलायला भाग पडलं. मग दरम्यानच्या काळामध्ये तिथले बारगळकर म्हणून जे एस पी होते त्यांची त्या ठिकाणी बदली करण्यात आली. त्याच्यानंतर नवनीत कवत हे दुसरे नवीन एस पी त्या ठिकाणी जॉईन झाले. आता नवीन एस पी जॉईन झाल्यानंतर ते त्या ठिकाणच्या अनेक गुन्ह्यांवरती, अनेक गोष्टींवरती त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी हे करतात, म्हणजे आता क्लिअरली व्हायला लागल्यात. दोन नंबरचे गुन्हे वगैरे सगळे बंद झालेत, कारण हे सगळे करून घेणाराच माणूस सध्या फरार आहे. मित्रांनो, अंजली दमानिया ह्या सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि या सामाजिक कार्यकर्ते असताना त्यांच्या अनेक गोष्टी आतापर्यंत त्यांनी बऱ्याच गोष्टींचा छडा लावलेला आहे. खरं तर सामाजिक कार्य करत असताना इतकं बेधडकपणे बोलणं, समाजासमोर, मीडियासमोर या सगळ्या गोष्टी येणं हे खरंच त्यांच्यासाठी खूप धोकादायक असतं, पण तरीही त्या करतात, कारण त्या सामाजिक कार्यकर्ते राहतात. म्हणून अंजली दमानिया यांनी एक कॉल किंवा एक त्यांना व्हॉइस मेसेज असे काय आले की ज्याच्यामुळं ह्या प्रकरणाचं एक वेगळंच बारगळणं समोर आलं. तर आहे काय विषय हा, हेच समजून घेणार आहोत आणि या गोष्टीतून नक्की काय निष्पन्न होणार आहे हे समजून घेण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्र हो, मी विजय आणि आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये एकूण सहा ते सात आरोपी होते. त्याच्यामधले चार आरोपी खरं तर ज्यांचा काही संबंध नव्हता, ते फक्त मारायसाठी त्या ठिकाणी गेले, तीच लोक सापडली. परंतु ज्यांच्यावरती खरा खरोखर गुन्हे नोंद व्हायला पाहिजेत, जे खरोखर यातले मेन सूत्रधार होते, जे मास्टर माइंड हा शब्द जो वापरला जातोय ते होते, ते मात्र याच्यातून फरार आहेत. आता हे फरार आहेत की यांच्या बाबतीत काय वाईट वगाळ झालेलं आहे हे आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पोलिसांसमोरचं आव्हान आहे. कारण संतोष देशमुख यांचा जो खून झाला तो अत्यंत निर्दयी, अत्यंत क्रूर आणि अत्यंत दुश्मनीच्या आणि अत्यंत बदला घेण्याच्या प्रवृत्तीच्या आणि कमीत असं वाटतं की ते ड्रिंक करूनच ह्या सगळ्या लोकांनी हे काम केलं असेल, कारण चांगल्या बुद्धीच्या माणसाला आणि ज्याला हृदय आहे तो असं कृत्य करायला कधीच तयार होणार नाही. पण जे झालं ते इतकं वाईट झालं. परंतु या सगळ्या गोष्टींमधून शेवटी प्रश्न येतो तो न्याय न्यायाचा.
जर संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती लाभवायची असेल आपल्याला आपल्याला तर या ठिकाणी न्याय होणं गरजेचं आहे आणि तो न्याय करण्यासाठी आपली न्यायपालिका तितकी सक्षम आहे, पोलीस सिस्टीम तितकं सक्षम आहे. परंतु बीडचं police station, police police system, police पूर्णपणे प्रशासन हे कोणाच्या तरी अंडर काम करत होतं, त्याच्यामुळे पोलिसांवरती दबाव होता असंही म्हटलं जाते. अनेक वेगवेगळ्या प्रकारे आरोप केले जात आहेत. पण जे तीन आरोपी फरारी झाले आणि ते आता सध्या त्यांचा मर्डर झालाय असं धक्कादायक वक्तव्य हे अंजली दमानिया यांनी केलं. पोलिसांनी जरी त्याला दुजारा दिलेला नसला, नवनीत सर कवच सर जे आहेत एस पी बीडचे, त्यांनी डायरेक्टली सांगितलेलं आहे की असं कुठलंही काही आमच्यापर्यंत ऑफिशियली माहिती आलेली नाही, जोपर्यंत ऑफिशियली माहिती येत नाही तोपर्यंत आम्ही याच्यावरती विश्वास ठेवणार नाही, असं कोणी काहीही म्हणू शकतं. पण तपासाच्या भागामध्ये जर असं काही आढळलं तर आणि तरच आम्ही ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येणार असं एस पींनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे या प्रकरणाचा जो काही तपास आहे तो योग्य दिशेने चालावा किंवा योग्य दिशेने चालू नये, योग्य त्याची दिशा बदलावी असंही काही लोकांचं षडयंत्र असू शकतं. त्याच्यातूनही हे प्रयत्न झालेले असू शकतात की त्यांचा मर्डर झाला सांगायचं आणि त्याच्यानंतर ते पुन्हा बऱ्याच दिवसानंतर आणायच्या, हेही प्रकरण असू शकतं, ह्याही गोष्टी असू शकतात. त्याच्यामुळे पोलिसांनी याच्यामध्ये खूप भावनिकतेनं न करता खूप सिन्सिअरली या प्र-, प्रकरणाचा पूर्णपणे विचार केला पाहिजे. बरं, आता जे तीन आरोपी म्हटले जाते ज्यांचा मर्डर झालाय त्याच्यामध्ये मग वाल्मीक कराड आहेत का? आणि वाल्मिक कराडांवरती गेल्या चार दिवसांपाठीमागे एक व्हायरल व्हिडिओ झाला होता. त्याच्यानंतर त्या राऊत नामक व्यक्तीनं, ते सर आहेत वाटतं त्या ठिकाणचे, त्यांनी आतापर्यंतचे मुंडे घराण्याचा इतिहास आणि त्यांनी कशा प्रकारे माणसं संपवली हे सांगण्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता. आणि त्याच्यामध्ये ते बोलले होते की तुम्ही सरेंडर व्हा आणि पोलीस स्टेशनमध्ये जा, तुम्हाला हेच तुमच्यासाठी सेफ आहे, जर बाहेर राहिला तर तुमचा मर्डर होऊ शकतो किंवा तुमच्या बाबतीत असं काहीतरी वाईट घडू शकतं. हे असं सांगण्याचा एक वेगळा त्यांचा हेतू होता. त्याच्यानंतर कदाचित त्यांच्यावरती दबाव आला असेल, काही गोष्टी झाल्या असतील, त्यांना तो व्हिडिओ डिलीट करावा लागला असेल किंवा त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यातही आला असेल. पण जे काही गोष्टी घडल्या ते सांगण्याचा त्यांचा तो एक प्रामाणिक प्रयत्न होता. परंतु या त्या व्हिडिओचा कुठेतरी रेफरन्स देऊन आपण असं समजूया की ह्या ज्या आरोपींचा जो मर्डरचा जो विषय आहे याच्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि वाल्मीक कराड हे तीन मेन आरोपी याच्यातले शिल्लक राहिले होते. बाकीच्यांना तर पोलिसांनी पकडलं होतं अगदी विष्णू चाटेपर्यंत. पण सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले आणि आपला वाल्मीक कराड ह्या तिघांना या प्रकरणामध्ये अजून तरी पकडण्यात आलेलं नाही. अठरा एकोणीस दिवस झाले या प्रकरणाचा कुठल्याही प्रकारे तपास लागत नाही, आरोपी सापडत नाही. याचा अर्थ मग कुठेतरी असंच घ्यावा लागतो की हे नक्की आरोपी या जगात आहेत का, हे खरंच या ठिकाणी आहेत का, यांच्या बाबतीत काय घडलंय, यांच्या बाबतीत कोणी काही घडवून आणलंय का? मग हे घडवून जर आणलं असेल, कारण यांच्यामार्फत जर कोणाची राजकीय करिअर जर अडचणीत येणार असतील, कोणाच्या काही घटना अडचणीत येणार असतील, कोणाचे काही याच्यातून कोणाच्या काही घटना उघडकीस येणार असतील, तर या ठिकाणी असा विषय होऊ शकतो. आणि असा विषय जर झालेला असेल तर हे अत्यंत चुकीचं आणि अत्यंत वेगळ्या वळणावरती जाणारं हे प्रकरण आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराडांचा हात होता आणि ते अचानक कुठे गायब झाले? अचानक गायब झाले तर मग त्यांच्या तपासाची दिशा कशी चाललेली आहे, कुठपर्यंत त्यांचा तपास आलेला आहे? कारण काल त्यांच्या पत्नींचा सुद्धा, वाल्मिक कराडांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी तपास केला, त्यातूनही काही गोष्टी निष्पन्न झाल्या असतील. त्याच्यानंतर त्यांच्या ड्रायव्हरचाही, सॉरी, त्यांचे अंगरक्षक जे होते, जे पोलीस डिपार्टमेंटचंच कोणी बॉडीगार्ड होते, त्यांचाही त्या ठिकाणी चौकशी करण्यात आली. कारण हे ज्यावेळेस चौकशी होते, अशी ज्यावेळेस चौकशी सी I D मार्फत होत असते, त्यावेळेस एकतर त्या व्यक्तीची काहीतरी घडलेलं तरी असतं त्याच्याबद्दल, किंवा तो व्यक्ती एकतर हा देश सोडून तरी गेलेला असतो. आता देश सोडून गेले की त्यांच्या बाबतीत काही चुकीच्या घटना घडल्यात किंवा काही गोष्टी घडल्यात हे कळणं थोडं एका संशोधनाचा विषय. पण कुठेतरी समजून हे घेणं हे गरजेचं आहे की या प्रकरणामधले जर आरोपींमध्ये वाल्मिक कराडांचा जर काय झालं असेल तर या प्रकरणाचा तपास लागणार कसा, या प्रकरणाच्या आरोपींना शिक्षा फाशी कशी मिळणार किंवा या गोष्टी कशा घडणार हेच आपल्याला येत्या काळामध्ये पाहायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ समजला असेल तर नक्की चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.